नमस्कार फ्रेंड्स, आपण सर्वजण आपापल्या पद्धतीने आपल्या वेळेनुसार पूजा करतो, पण आपल्याकडून कळत नकळत काही चुका होतात किंवा केलेल्या पूजेचा, केलेल्या सेवेचा लाभ होत नाही असे आपणास वाटत असेल. आपल्याकडून झालेल्या पूजापाठ करतानाच्या चुका किंवा आपण काय करायला पाहिजे होते, कुठे कमी पडत आहोत, तेच या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. आपल्या हिंदू धर्मात पूजापाठाला फार मोठे महत्त्व आहे आणि दररोज देवाची पूजा करणे अनिवार्य आहे असे सांगितले गेले आहे. अनेक जण ह्या गोष्टीचे तंतोतंत पद्धतीने पालन देखील करतात, पण अनेक वेळा असे दिसून येते की काही लोक पूजापाठ तर करतात पण त्यांना पूजेचे योग्य फळ प्राप्त होत नाही. दिवसरात्र जरी भगवंताचे नामस्मरण करत आहोत तरी देव त्यांची प्रार्थना ऐकत नाही, पण असे नसते. देव सर्वांचे ऐकतो, वेळ आली की प्रत्येकाला त्याचे फळ देतो. प्रत्येक गोष्टीला काही कारणे असतात. आपल्याकडून पूजेच्या नियमांमध्ये काही चुका होतात. देवाला अनेक लोकांकडून चुकून किंवा कळत नकळत अप्रिय वस्तू अर्पण केल्या जातात, जे की त्यांना प्रिय नसते. त्यामुळे देखील केलेल्या पूजापाठाचे फळ मिळत नसावे किंवा वेळ आली नसेल. वेळ आली की सगळं मंगल होणार असा सकारात्मक विचार असावा. देवावर श्रद्धा विश्वास ठेवावी, त्यांच्या संकेतावरून जाणावे, फळाची अपेक्षा न करता चांगले कृत्य करत राहावे. नक्कीच सगळ्या गोष्टी चांगल्याच घडणार. त्यासाठी काही चांगल्या गोष्टींची सवय किंवा काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. कुठल्याही देवाच्या पूजनात त्यांचे आवाहन करावे, ध्यान करावे, आसन देणे, अभिषेक करणे, धूपदीप प्रज्वलित करणे, अक्षदा, हळदी कुंकू, चंदन, पुष्प, प्रसाद इत्यादी गोष्टी आपल्या पूजेत असणे अनिवार्य असतात. काही पूजेमध्ये विड्याचे पानही ठेवावे, त्यावर लवंग, विलायची, सुपारी असे पान देखील अर्पण करावे. मंगळवारी, शुक्रवारी देवीला पानाचा विडा अर्पण करावा. विशेषतः कोणत्याही पूजेमध्ये वापरात येणारे तांदूळ स्वच्छ व अखंडित असावेत. पूजा करताना दिवा अखंडित पेटता असावा. दिवा मध्येच शांत झाला तर अशुभ मानले जाते किंवा पूजेचे फळ प्राप्त होत नाही असे देखील सांगितले जाते. अनेक देवी देवतांना विशिष्ट रंगाचे वस्त्र अर्पण करावे. भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे. देवीला लाल, हिरव्या रंगाचे वस्त्र अर्पण, तर बाप्पांना देखील लाल आणि शंकराला पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. कुलदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता, कुलदेव, कुलदेवी यांचेही पूजन करणे आवश्यक आहे. जमल्यास वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदैवतांचे त्या ठिकाणी जाऊन दर्शन आशीर्वाद घ्यावे. त्यामुळे कुलदेवता आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहते. घरातील वातावरण हे नेहमी सकारात्मक आनंदी ठेवावे, त्यामुळे घरातील वास्तुदेवता प्रसन्न राहते. रोज घरात तेलाचा किंवा शुद्ध तुपाचा दिवा लावावा, त्यामुळे वास्तुदोष दूर होतात. घरात कापूरही जाळावा, त्यामुळे सुद्धा वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. आणखी म्हणजे सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हटले जाते. कोणतीही पूजा करताना या देवांचे पूजन नक्की करावे. यामुळे लक्ष्मी देवीची कृपा आणि समृद्धी प्राप्त होते. सर्वात महत्त्वाचे, घरामध्ये तुळशीचे रोप असावे. तुळशीची पाने रोज विष्णूला अर्पण करावी. रोज तुळशीची पूजा करावी, त्यामुळे घरात सुखशांती लाभते व भगवान विष्णू प्रसन्नही होतात. सूर्यदेवाला अर्घ्यही द्यावा. भगवान शिवाला रोज बेलपत्र अर्पण करावे, पांढरे फूल अर्पण करावे, त्यामुळे महादेव प्रसन्न राहतात. कोणतीही पूजा अगर गुरुजींकडून करून घेत असाल तर पूजेमध्ये मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्या इच्छेनुसार दक्षिणा अर्पण करावी व दान करावे. दक्षिणा दान अर्पित करत असताना दोषांना सोडण्याचा संकल्प करावा. दोषमुक्त होण्यासाठी देवाला प्रार्थना करावी. घरात किंवा मंदिरात विशेष पूजा करताना आप इष्टदेवांसोबत स्वस्तिक, कलश, नवग्रह, पंचलोकपाल, सोळा मातृका, सप्तमातृका यांचे पूजन जाणकार गुरुजींकडून करून घ्यावे. पूजेची सुरुवात श्री गणेश पूजनाने करावी. श्री गणेशाची आराधना करूनच कोणतीही पूजा करावी. पूजा छोटी असो किंवा मोठी, प्रथम गणेशाचे पूजन करावे. गणेशाला कधीही तुळशीपत्र अर्पण करू नये, कारण त्यामुळे दोष लागू शकतो. त्याचबरोबर भगवान शाळीग्रामाला तांदूळ अर्पण करू नये. वास्तुशास्त्रानुसार शाळीग्रामला तांदूळ अर्पण केल्यास दोष लागतो. कधीही अस्वच्छ कपडे घालून कुठल्याही पूजेत बसू नये, कारण त्यामुळे घरात दरिद्रता येते. पूजेदरम्यान किंवा पूजा करताना मन प्रसन्न आणि शुद्ध ठेवावे. पूजा करताना मनात वाईट विचार आणू नयेत, कारण वाईट विचारांसोबत नकारात्मकता संचारते. त्यामुळे घरातील वातावरण नकारात्मकतेने भरल्या जाते आणि पूजेचे संपूर्ण फळ देखील प्राप्त होत नाही. स्त्रियांनी शंख वाजवू नये. हा नियम न पाळल्यास देवी लक्ष्मी त्या ठिकाणाहून निघून जाते. भगवंताची आरती ही त्यांच्या चरणांशी चार वेळा करावी, नाभीच्या ठिकाणी दोन वेळा आणि मुखाच्या ठिकाणी एक किंवा तीन वेळा करावी. देवाला किमान सात वेळा आरती करावी. देवघरात मोजकेच नीटनेटक्या वस्तू ठेवाव्यात. पितरांचे फोटो कधीही देवघरात ठेवू नयेत.
देवघरामध्ये एका देवतेची एकच मूर्ती ठेवावी. जर एकाच देवतेच्या अनेक मूर्ती असतील तर त्यांना घरातील इतर ठिकाणी ठेवावे, पण देवघरामध्ये फक्त एकच मूर्ती असावी असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. पूजेसाठी गुगुळयुक्त धूप वापरावा. गुगुळ घरातील वातावरण शुद्ध करते व नकारात्मक ऊर्जा दूर करते. वरील सर्व माहिती ही ज्योतिषशास्त्र व धर्मशास्त्रानुसार सांगितली आहे. ज्या पद्धतीने करता येईल त्या प्रकारे पण पूर्ण श्रद्धेने, मनोभावे, भक्तीने देवी देवतांचे पूजन करावे, भजन करावे, मंदिरात जावे, नामजप करावा, पण सर्व भक्तिभावाने देवावर विश्वास ठेवून की देव सगळं उत्तमच करणार. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.